तुम्ही आणि आम्ही मिळून युती करू भाजपचं डोकं आणि शिवसेनेचे मनगट ताकत धनुष्यबान्या वाचा याच्या जोरावरती आपण मराठी माणसाचा आवाज आपण उठवूया त्याला न्याय मिळवून देऊया आणि मग तुम्ही पाहिलं की बघता बघता आम्ही की तसे काँग्रेसवाले आमचं जेवण जरा आयुर्वेदिक सर्व धर्म समभाव एकादशीचं जेवण तुम्ही म्हणजे जय शिवाजी जय भवानी खरं काम तुमचं होत तरुणाला ते पटलं आणि मग तुम्ही पाहायला असेल की मग महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा युतीचं सरकार मनोहर जोशी आणि गोपीनाथराव मुंडे या जोडीचं त्या ठिकाणी आलं नंतरच्या काळामध्ये म्हणजे जवळपास अठ्ठावीस ते तीस वर्ष सेना आणि भाजपची युती त्या ठिकाणी होती पण जसं जसं देशामध्ये पाठबळ त्यांना मिळत गेलं ज्याच्या बोटाला धरून राजकारणामध्ये प्रवेश केला होता ज्या शिडीचा उपयोग करून आपण मुख्यमंत्री आणि पंतप्रधानापर्यंत पोहोचलेलो होतो भाजपची ही नेहमीच नीती राहिली आहे वापरा आणि फेकून द्या आणि मग अंगात ताकद आल्यानंतर जर पहिला वार ते कोणावरती करतात तर ज्याची मदत घेतली त्या मित्राच्या पाठीमध्ये खंजीर खूप असतात हीच गोष्ट तुम्हाला परवाच्या काळामध्ये दिसून आली की करोनाच्या काळामध्ये आम्ही जे तीन पक्षाचं सरकार शरद पवार साहेबांनी या ठिकाणी घडवून आणलेलं होतं महाविकास आघाडी त्याचे मुख्यमंत्री होते सन्माननीय उद्धवरावजी ठाकरे साहेब त्यांच्या पाठीमध्ये विश्वासघाताचा खंजीर खूप काम त्याचं डोकं होतं दिल्लीमध्ये आणि मनगट होतं जवळच्या लोकांच्या मध्ये हे आपण पाहिलं पण तशाही परिस्थितीमध्ये बोटावर मोजणे इतके काही लोक एक दोन होते की ज्याच्यामध्ये तुमचे खासदार ओमराजे निंबाळकर होते की एक निष्ठावान माणूस की ज्यांनी मला आमदार केलं ज्याने मला खासदार केलं सत्ता उद्या येणार आहे का नाही याचं काही चित्र नसताना खोक्याचं आमिष दाखवलं जात असताना सुद्धा माझी बांधिलकी शिवसेनेच्या नेत्याबरोबर आहे माझी बांधिलकी ज्यांनी मला निवडून दिलेलं आहे त्याच्याबरोबर आहे असा निष्ठावान माणूस आज पुन्हा आपल्यासमोर हो येतोय आणि तो, तो येतोय ये सुद्धा कामाच्या जोरावरती निवडून येतोय घराण्याच्या जोरावरती नाही अशा माणसाच्या पाठीमागा आपण सर्वांनी उपस ताकद उभी केली पाहिजे आणि आवश्यक करायचं तर दायित्व आहे की तुम्हाला अशा प्रकारचा खासदार मिळाला की तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही नेत्याची उणीव भासू नये गरज भासू नये अशा प्रकारचं काम करणार आहे त्यांचं भाषण मी ऐकत राहिलो उद्या जर इंडिया आघाडीचं सरकार जर आलं त्या ठिकाणी इंडिया आघाडीचा जर पंतप्रधान झाला आणि तो होणारच आहे हे वातावरण पाहताना शिवसेनेच्या कोठ्यातनं राज्यमंत्री पद मिळवण्याच्यासाठी उद्धवजी ठाकरे साहेब आणि राहुलजी गांधीकडे शिफारस आम्ही लातूरकर त्या ठिकाणी करू आणि मराठवाड्याच्या ह्या युवकाला केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी देण्याची भूमिका अमित भाई आम्ही सगळे करणार आहोत आणि आम्ही नुसतं बोलत नाही तर आम्ही करून दाखवतो हे आपण त्या ठिकाणी समजून घ्या आणि म्हणून ह्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक लीड महाविकास आघाडीच्या ओमराजे निंबाळ मिळाली पाहिजे आणि त्यामध्ये लातूर विधानसभा मतदारसंघ जो हौसा आहे तो सुद्धा पुढे असला पाहिजे ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे बोलावं तेवढं थो, थोडं दिनकरराव माने साहेबांनी जर तुम्हाला क्लिपच ऐकवल्या आम्ही चालतो म्हणणं होतं कधी कधी काय करता जसा तुमचा माझा विश्वास बसला म्हणजे माझा म्हणजे माझा नव्हे मी काँग्रेसवाला आहे तसा त्यांचा विश्वासवाला काहीतरी होईल गरिबाचं कल्याण होईल आणि म्हणून त्यांनी त्यांच्या उमेदवाराची त्या काळामध्ये त्या ठिकाणी शिफारस केली असेल किंवा के भाषणे केली असतील अर्थात ही जागा तर शिवसेनेकडेच होती त्याच्याबद्दल काही वेगळं त्यांनी काही भाजपच्या कमळाचा प्रचार केला असं नाही एखादा अपवाद आपण जर सोडला मागच्या निवडणुकीचा एक स्वप्न आपल्या सर्वांना दाखवलं अच्छे दिन आएंगे अच्छे दिन आएंगे वगैरे पंधरा लाख तुमच्या खात्यावरती पडतील शेतकऱ्याचं कर्ज माफ होईल याच्यातलं काहीही झालेलं नाहीये बुलेट ट्रेन येणार आबादी आबाद होणार लोकांना वाटलं की करून तर बघूया सगळे भरपूर मतांनी त्यांना त्या ते ठिकाणी पाठवल्याच्या नंतर गरीबाने स्वप्न दाखवली मोठं होण्याची पण प्रत्यक्षपणे उद्योगपतीचे खिशे भरले त्यांनी उद्योगपती मित्रांचं त्यांनी भलं केलं या देशातल्या करोड शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये त्यांनी काहीही केलेलं नाही दहा वर्षापूर्वी जी त्याची परिस्थिती होती त्याच्यापेक्षा त्याची बिकट परिस्थिती झालेली आहे प्रपंच करण अवघड झालेला आहे हे तर बर की लातूरची तुमची जिल्हा मध्यवर्ती बँक तुम्हाला पाच लाखापर्यंत शून्य टक्के व्याजाने कर्ज देते दे सोयाबीनला भाव नसला तरी किमान उसाला तरी ते सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये भाव देते एवढा तरी आधार तुम्हाला आहे म्हणून धाराशिव सारखी तुमची परिस्थिती झालेली नाही हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे दोन हजार चौदाच्या च्या दरम्यान मध्ये आम्ही उसाला चौदाशे पंधराशे रुपये टनाला भाव देत होतो आज दहा वर्षानंतर उसाला सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये टनापर्यंतचा भाव आम्ही तुम्हाला द्यायला लागलेलो म्हणजे आमच्यासारखे लोक एक छोटे युनिट चालवणारे लोक त्याने सुद्धा चौदाशेचे अठ्ठावीसशे केले पण देशाचा जो पोशिंदा आहे त्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये मात्र त्यांनी विचार केला नाही कारण परदेशातून जर सोयाबीन इथं येणार असेल पाम तेल येणार असेल पेण जरा डीओ सी म्हणतो ती ये जर येणार असेल गहू आयात केला जाणार असेल दाळी जर बाहेर आणल्या जात असतील कारण हे आणण्यामध्ये सरकारच्या दलालांना कमिशन मिळत असतं दिल्लीच्या पंचतारीख हॉटेलमध्ये बाहेरच्या देशाचे अशा प्रकारचे दलाल सहा सहा महिने खोल्या बस करून बसलेले आहेत की आमच्या देशाला ऑर्डर द्या आणि या भारतामध्ये अन्नधान्य देऊ द्या